नमस्कार आपण पाहत आहात मुमेंट टी व्ही मराठी अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सायकल स्पर्धा सायकल स्वरांचे निरायते विद्यार्थ्यांनी केले स्वागत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे ते बारामती असं सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेतील स्पर्धकांचं पुरंदर तालुक्यातील निरायते मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं निरायतील शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी निरायतील छत्रपती शिवाजी चौकामध्ये उपस्थित राहून झेंडे दाखवून या सायकल स्वारांचं स्वागत केलं निरा येथील महात्मा गांधी विद्यालय त्याचबरोबर सौलिलावती रिखवलाल शाह कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या दुथरपा उभे राहून या सायकल स्वारांचं आणि स्पर्धकांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं त्याचबरोबर नेर्याचे सरपंच तेजस्वी काकडे उपसरपंच राजेश काकडे आणि गावातील मान्यवरांनी देखील या सायकल स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या सायकल स्वारांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलंय यानंतर हे सायकल स्वार बारामतीकडे रवाना झाले मुमेंट टी व्ही मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नांदगुडे पुरंदर